आज महाराष्ट्रामध्ये अशा महिलांच्या संदर्भामध्ये एक अत्यंत चीड आणणारी घटना घडलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची मीटिंग सुरू असताना त्या मीटिंगमध्ये आशा महिलांना उद्धट बोलणे आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या CHOने शेवटी तर कहरच केला, त्याने आशा महिलांना चक्क गलिच्छ शिवीगाळ करायला सुरुवात केली. आणि हे सर्व सुरू असताना याचं सगळं रेकॉर्डिंग करून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मेडिकल ऑफिसरना ते दाखवण्यात आलं. एवढी प्रचंड घटना घडलेली आहे आणि त्याचं मुख्य कारण हे आहे की 2023 मध्ये महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी पगारवाढ मिळाली पाहिजे म्हणून संप केला होता. महाराष्ट्र सरकारने 5,000 रुपयाची मानधनवाढ केली, पण 5,000 रुपयाची मानधनवाढ केल्यानंतर या आरोग्य खात्यातल्या अनेक अधिकाऱ्यांची डोकी फिरली आणि त्यांनी आशांना सांगायला सुरुवात केली, आता तुम्हाला मानधनवाढ झालेली आहे आणि आता आम्ही सांगेल ते काम तुम्ही ऐकलं पाहिजे. आणि हे काम सांगत असताना कशाचीही पर्वा न करता की आज आशांना काय कामं नेमून दिलेली आहेत, अहो 78 कामं नेमून दिलेली आहेत, त्याच्याशिवाय आणि बैठका आणि इतर कामं लावली जातात आणि त्याच्याशिवाय हे सगळं सुरू असतानाच या अधिकाऱ्यांना कसलीही पर्वा वाटत नाही. अत्यंतिक शोषण अशा महिलांचं सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. 69,000 आशा आहेत आणि या आशांना अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांचं काम नाही, त्यांना बसून केस पेपर काढायला लावतात. अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्या ऑफिस झाडायला लावतात, प्राथमिक आरोग्य केंद्राचं गवत काढायला सांगतात. असली कामं आशांना लावली जातात, त्यांना काम दुसरं ठरवून दिलेलं आहे. याच्याबद्दल कारवाईची मागणी केली की कारवाईचं नाटक केलं जातं आणि प्रत्यक्षामध्ये त्यांच्यावर काहीच कारवाई केली जात नाही. कहर म्हणजे काही अधिकारी अशा महिलांना घरगड्यासारखे वापरून घेतात आणि आता याचा कडेलोट झाला आणि तो म्हणजे शेवटी कोकणातल्या मंडणगडमधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अशा महिलांना चक्क एका CHO अधिकाऱ्यांनी गलिच्छ शिवीगाळ केली आणि हे सहन न होण्यासारखं आहे. तिथल्या आशा महिलांनी त्याचा धिक्कार केला, याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केलेली आहे. आता याच्याबद्दल आम्ही आजच आत्ता एक तासापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, महाराष्ट्राचे कामगार मंत्री, महाराष्ट्राचे आरोग्य खात्याचे मंत्री, सार्वजनिक आरोग्य खात्याचे, राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे संचालक या सर्वांना आम्ही निवेदन पाठवून दिलेलं आहे, ईमेलद्वारे पाठवून दिलेलं आहे. ताबडतोब दखल घेतील अशी आमची अपेक्षा आहे. तर संपूर्ण देशामध्ये आज 10 लाखापेक्षा जास्त आशा महिला काम करीत आहेत. कोविडच्या अत्यंत कठीण काळामध्ये जर कोणी काम आपल्या जीवावर उदारून केलं असेल तर ते आशा महिलांनी केलेलं आहे आणि आशा महिलांनी किती उत्कृष्ट काम केलेलं आहे याचं कौतुक राष्ट्रीय या जागतिक आरोग्य संघटनेने त्यांचं कौतुक केलेलं आहे, त्यांना पारितोषिक सुद्धा देऊ केलेलं आहे आणि एवढं महत्त्वाचं काम केलं. त्याच्यामध्ये अनेक आशा आजारी पडल्या, बळी गेल्या आणि एवढं करून सुद्धा त्यांची जी पगारवाढ आहे ती प्रामाणिकपणे हे सरकार द्यायला तयार नाही. आज या वाढत्या महागाईच्या काळामध्ये सर्व कामगार संघटनांनी, भारतातल्या केंद्रीय कामगार संघटनेने मागणी केलेली आहे की महिन्याला किमान 26,000 रुपये तरी किमान वेतन मिळालं पाहिजे. आज रोज आशा 12-12 तास राबतायत, आपल्या संसाराचा कसलाही पर्वा न करता अख्खं कुटुंब या सगळ्या योजनेसाठी त्यांच्याकडनं राबवून घेतलं जात आहे आणि तरी यांना याची पर्वा नाही. हे फक्त खुर्चीवर बसून आदेश देतात आणि फील्डमध्ये जाऊन काम करायचं काम मात्र आशा करतात. आणि हळूहळू अशा पद्धतीने दबाव वाढवलेला आहे. या सरकारला काही वाटत नाही, त्यांना अँड्रॉइड मोबाईल दिलेला नाही, त्यांच्या रिचार्जसाठी 100 रुपये देतात आणि मानगुटीवर 1000 रुपयाचं काम करायला मागणी करतात. सगळं काम आशाने ऑनलाईन केलं पाहिजे आणि पैसे मात्र द्यायची तयारी नाही. टॅब देतो म्हणून थापा मारल्या अधिकाऱ्यांनी, थाप्या मारल्या वरिष्ठ अभियान संचालकांनी, प्रत्यक्षामध्ये टॅब काहीच दिलं नाही. तर हे जे आहे हे काहीही कामाचं स्वरूप या ठिकाणी नाही. हे एक प्रकारची आधुनिक वेठबिगारी आहे आणि महिलांची वेठबिगारी असणं <clears throat> याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या महिला <clears throat> आज न उद्या हा त्रास कमी होईल म्हणून आता काम करतायत आणि याचा आता कडेलोट झाला की शिवीगाळी करायला आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि हे सगळं चालू असताना याच्याबद्दल हे महाराष्ट्र सरकार अजिबात विचार करायला तयार नाही. अरे त्यांना जे तुम्ही 76-78 कामं नेमून दिलेली आहेत ते काम कसं सांगायचं, कोण सांगायचं, काय सांगायचं ठरवून द्या. हे असं ठरवून देण्याची तयारी नाही. ते म्हणतात आम्ही सांगाल ते तुम्ही करायचं, काय वाटेल ते करायचं. आणि याबद्दल या महाराष्ट्रातल्या अशा महिलांना परत एकदा जबरदस्त आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आज कितीही जरी काम 12-12 तास जरी आशांनी केलं तरी यांची जी पगारवाढ आहे ती 12-13 हजारच्या पुढे महिन्याला जात नाही. आणि प्रत्यक्षामध्ये मात्र जगण्यासाठी एका माणसाला किमान 26,000ची मागणी सर्व कामगार संघटनेने केलेली आहे. 2005 साली हे राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू झालेलं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान जे आहे ते जगामध्ये या भारताची निंदा झाली, छीतू झाली. कारण भारतामध्ये त्यावेळेला बालमृत्यूंचं प्रमाण आणि माता मृत्यूंचं प्रमाण एवढं वाढलं होतं की ते कमी करण्यासाठी म्हणून ही योजना सुरू केली आणि ती योजना लोकांच्यासाठी आशांच्या कामामुळं आज ती यशस्वी झालेली आहे. आणि आता मात्र रोज आशांच्यावर काम वाढ, ताण वाढ लादायची, काय वाटेल ते कामं सांगायचं, हा प्रयोग सध्या सुरू आहे. आणि फक्त 5,000 रुपये पगारवाढ मांडली या जीवावर चालू आहे. अरे यांना काहीतरी वाटलं पाहिजे, स्वतः 5-5 लाख रुपये पगार घेतात, आणि त्या आरोग्य भवनमध्ये बसून, एअर कंडिशन मीटिंगमध्ये बसून, बैठकीमध्ये बसून शेतात राबणाऱ्या आणि गावोगावी फिरणाऱ्या आणि घरोघरी फिरणाऱ्या आशांच्यावर काय वाटेल ते कामाचा ताण त्यांच्याकडून सध्या ताण टाकला जातोय. तर हा एवढा मोठा अन्याय आहे आणि तो त्या अन्यायाविरुद्ध आज आम्ही सरकारला समज दिलेली आहे की जर तुम्ही 8 दिवसामध्ये याच्याबद्दल निर्णय केला नाही तर या महाराष्ट्रातल्या 69,000 आशा पेटून उठून जोरदार आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि या महिलांचा शाप तुम्हाला भोगावा लागेल आणि या महिलांचा झटका तुम्हाला सहन होणार नाही. तर तुम्ही जर काही शहाणपण सुचलंच तर ताबडतोबीनं हा प्रश्न सोडवावा आणि जे जे कोणी अधिकारी असतील महिला कर्मचाऱ्यांना त्रास करणाऱ्यांना तुम्ही शिक्षा केली पाहिजे. आज कायदा आहे, त्या कायद्याचा वापर केला जात नाही. महिला कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीची वागणूक मिळते, त्यांची लैंगिक पिळवणूक होते, याची कसलीही पर्वा या ठिकाणी केली जात नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की या महाराष्ट्रामध्ये आज काय चाललंय, बीडमध्ये काय चाललंय, नागपूरमध्ये काय झालं, ठाण्यामध्ये काय झालं, तर हे सगळं अमानुष प्रकार सुरू आहे. त्यामुळे हे त्यांना अगदी किरकोळ वाटतं. पण आता आशाने जोरदार लढ्याची तयारी करायला पाहिजे आणि एक झटका या सरकारला दिल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीत. आपण जोरदार तयारी करावी असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. काही शंका असल्यास जरूर विचारा. हे यूट्यूब चॅनल जे आहे आता त्याचे व्ह्यूज 10.5 लाख झालेले आहेत, 10,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. कष्टकरी जनतेच्या मागण्यांच्यासाठी, लढ्यासाठी, न्यायासाठी हे यूट्यूब चॅनल चालवलं जातं. मग आशा असतील, गटप्रवर्तक असतील, बांधकाम कामगार असतील, तुम्ही हे यूट्यूब चॅनल तुमचं जे आहे, आमचं जे आहे ते Subscribe करा. विनामूल्य आहे, कंजूसपणा करू नका. फॉरवर्ड करा, लोकांना सांगा, याच्याबद्दल चर्चा करा आणि जरूर आमच्याशी संपर्क करा. एवढं बोलून मी आजचं विवेचन जे आहे पूर्ण करतो. धन्यवाद.